मित्रांनो, आज आपण नदीला चाललो आहे. 19 जून 2025, सकाळचे 10 वाजता आहे. नदीला खूप पाणी आहे. हे बघा, आता आपल्याला डायरेक्ट तिकडे जायचं आहे. म्हणजे आपल्या घरापासून जवळजवळ 2.5-3 किलोमीटर आहे आपली नदी. मित्रांनो, या दारणा धरणातून पूर्वी खेकडे मासे खूप भेटायचे, पण आता नाही तर पूर्वी जाम खेकड्या भेटायच्या. आता फक्त आपल्याला त्या आठवणीच राहिल्यात. आपण त्या तिकडच्या टेकडीवरतून आलो, तिकडं पठार वस्ती आहे. आणि तिकडनं आपण असा मेरा मेराने असा आलोय किनारा किनारी ना. हे सगळं दारणा धरण आहे. अजून अजून थोडं मित्रांनो इकडं पुढं गेलो का मग इकडं आपल्या पाण्याच्या मोटरी आधी. असाच पाऊस जर पडत राहिला तर आता पूर्ण नदी भरून जाईल. आता थोडी राहिली, त्या झाडांपर्यंत पाणी लागते आणि पूर्ण हा मोठा परिसर सगळा पाण्याने भरून जातो.
चढतं पाणी चाललेलं आहे, वाहत पाणी चाललेलं आहे, मोटरीवर काढून घ्या.
शेतकरी मित्रांनो, आम्ही आलो होतो नदीला मोटरी वडायला. हे बावश मामा, भगवंत लावरे, हे का आमचा तो काय आहे? त्याचं काय नाव आहे?
येतो ना.
हा, लब्द्या.
लपल्या.
आम्ही सगळे नदीला आलोय. मित्रांनो, पूर्वी लय खेकडा भेटायचे, डायरेक्ट गोण्या गोण्या गोण्याच डायरेक्ट घेऊन जायचो आम्ही घरी, नाही का? पण आता खेकड म्हणजे पाहायलाच मिळत नाही का हो मामा?
पोरक जाके रे मी कंप्लीट आपली खताची अर्धी होती इथून पाहत पाहता कुठं सामन्यापर्यंत गेलो.
खरं. हा.
हो, म्हातारा म्हणतो आला आला बघ. म्हणलं कसं काय बाबा, रेखत का नाही बघ. अहो, आपल्या मुरमाच्या वर जातो की त्याला काय बोलतो, कोणती ते गादा इथून गेले ते मुरमाच्या वर ते टेकडीचं नाव काय ते गोयरांचं त्यांचं नाही का ते? मुरमा आहे, पण त्याला टेकडीला अजून काहीतरी नाव होतं.
हा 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 माऊलीचा
सगळे पडली. म्हातारा बोलतो, काय करतो, येतो का त्या मला लय मासा भेटतो. म्हणलं, चल. पाणी गेलं फिरून, पण प्याता माझ्या का म्हातारा काहीच नाही. जेव्हा मासं मारले, तुम्हाला सांगतो, मोठे मोठे मासे आणता येत नाही मासे तिथून. जेव्हा पाणी फिरलं.
आणि किती मासे धरले होते?
पोताभर.
डायरेक्ट एक पोता.
रंगत वाहत होतं.
हा?
रंगत वाहत होतं.
आणि किती मोठे मासे होते?
लय मोठे मोठे.
तरी मांड्या मांड्या निवडले.
मांड्यान वाण्या. मग.
लय मोठे मासे. मित्रांनो, नदीला गेलो होतो आपण आणि मोटर ओढली आणि येता येता मासे पण होता नाही का, त्यांच्याकडनं घेऊन आलो. त्या मासे मोठाले भेटू राहिले. आता पाऊस पडायला सुरुवात झाला. आता आपण आहे ना टाकी सोडणार आहे. त्याच्या आधी ना हा टप्पा सोडू.
मासा आहे आणि इकडं इकडं तोंड आहे, हे डोळे, हे पुढं पुढं पाणी असा या पुढच्या हाताने ना असा पुढं पाणी मारतो तो पोहायला. इकडं मागं अशी शेपूट हलवली का मग तो पुढं पळत आहे आणि त्याला सरळ दिशा मिळावा म्हणून या वरच्या काट्याचा वापर करतोय तो. आणि खालून पुढं सरकायसाठी ह्या खालचा हे दोन कल्लेत नाही याचा आणि हे पुढचा याचा वापर करतोय. हे पुढं असा हलवला का लगेच तो पुढं पुढं पळत आहे नाही का, अशी शेपटीला असे माशाची रचना आहे, लय भारी मित्रांनो, चांगले एकदम भारी दिसतोय मासा. पण हा दारणा तलावाचा मासा आहे आणि हा आपल्या मारुती दाजीतून आणलाय नाही का. ओके.